प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातील जोर्वे येथे अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारा ट्रॅक्टर तालुका पोलिसांनी पकडलाय, तर एकूण 2,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. जोर्वे गावातील माध्यमिक शाळेच्या कंपाऊंडजवळील रोडवर MH 17 AV 7065 या क्रमांकाच्या ट्रॅक्टरमधील ट्रॉलीमध्ये 1.5 ब्रास वाळू असल्याची माहिती गुप्त खबऱ्यामार्फत तालुका पोलिसांना मिळाली. त्यामुळे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवाजी डमाळे, पोलीस नाईक दत्तात्रय बडदे यांनी घटनास्थळी जाऊन ट्रॅक्टरसह ट्रॉली ताब्यात घेतली आहे आणि पोलीस स्टेशन आवारात आणून लावली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल बाबासाहेब शिरसाट यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालक मालक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस नाईक उगले हे करतायत. दरम्यान गेली काही दिवसांपासून पुन्हा वाळू तस्करांनी प्रवरा आणि मुळा नदी पात्रातून अवैध पद्धतीनं वाळू उपसा करण्यास सुरुवात केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Sangamner शहरालगत 2 BHK row बंगलोची booking सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.